दिवस असे भरभर सरत होते. बघता बघता दामिनीला ट्रेनिंगला जाऊन आता आठ महिने पूर्ण झाले होते. एवढे दिवस अनिल आणि दामिनी कसे काढले होते हे त्यांनाच माहीत होतं. त्यांना माहीत होतं तिथं पण दामिनीला रोज वेगळ्या वेगळ्या अडचणीला सामोरं जावं लागत होतं. त्या सगळ्या गोष्टी पण खूप संयमाने घेत होती ती. सगळ्यांना आता तिचा स्वभाव पण पटू लागला होता. ज्यांनी कोणी दुश्मनी ओढून घेतली होती त्यांना पण दामिनीने आपल्या प्रेमळ स्वभावाने आपलंसं करून टाकलं होतं. सिराजसारखा दमदार कॅन्डिडेट जो आल्यापासून दामिनीला कसं मागे खेचता येईल, तिला कसं हरवायचं हाच प्रयत्न करत असायचा, त्याला पण दामिनीने एक दिवस तिच्या स्वभावाने आपलं करून टाकलं होतं. झालं असं होतं की गेले काही दिवस दामिनी बघत होती की सिराज जाणून बुजून तिच्या मार्गात अडथळे आणण्याचा प्रयत्न करत होता. एका टास्कमध्ये तर त्याने मुद्दाम तिला हर्ट केलं होतं, पण हे कोणालाच कळून आलं नव्हतं, दामिनी आणि प्रणालीला सोडलं तर. मिस्टर सिराज राठोड, टास्क समजला नसेल तर एकदा टास्क काय आहे तो नीट समजून घ्या. तुम्ही असं दुसऱ्या कॅन्डिडेटला हार्म नाही करू शकत. प्रणाली एकतर आधीच तापट डोक्याची, ती तर भडकलीच होती त्याच्यावर. ताबा ताबा त्याच्याशी मारामारी करायला निघाली होती, पण दामिनी तिला वेगळीच शांत करते. पण शांत हो प्रणू, आपण आता आपण काहीही बोललो तर आपल्यालाच डिस्क्वालिफाय केलं जाईल, शांत रहा. दामिनी तिला मागे खेचत हळूच तिच्या कानात सांगते. तिला पायाला चांगलंच लागलं होतं. पायाला अंगठ्याच्या नखाला दगड दगड एवढं जोरात लागलं होतं की पायाच्या अंगठ्याच्या नखाला दगड एवढ्या जोरात लागला होता की पूर्ण अंगठा रक्ताने माखला होता तिचा. पण टास्क सोडून आता पण येणार नव्हतं म्हणून ती तशीच टास्क पूर्ण करण्याचा प्रयत्न करत राहते, पण अपयशी ठरते. लागल्यामुळे आणि रक्तस्राव जास्त झाल्यामुळे अंगठा बधीर पडला होता तिचा, त्यामुळे पाय उचलला उचलायला जड जात होतं तिला. स्पीड कमी झाल्यामुळे ती त्या टास्कमध्ये मागे पडली होती आणि सिराजने माझी बाजी मारली होती. पण हरल्याचं कसलं दुःख दामिनीच्या चेहऱ्यावर दिसत नव्हतं. त्यामुळे आज जिंकून पण सिराजला त्याचं यश एवढा आनंद घेऊन गेलं नव्हतं. मिसेस दामिनी यादव, तुम्हाला काही बोलायचं नाहीये का आज आमच्या अपयशाबद्दल? आज सिराज तिचं चूक परत करत होता जो एवढ्या दिवस करत आला होता. दामिनी खिजवण्याचं काम करत होता.
ज्याने तिची एक वाईट बाजू सगळ्यांसमोर उभी राहील आणि जे लोक दामिनी करत दामी दामी करत फिरतात त्यांच्या मनातून ती उतरेल. पण आज पण तो ना नाकामच झाला होता. मिस्टर सिराज, तुम्ही कदाचित हे विसरत आहात की हा टास्क आपल्याला फन म्हणून दिला होता. कोचने आपल्याला आधी सांगितलं होतं की यात कोण श्रेष्ठ कोण अपयशी महत्त्वाचं नाहीये. यात तोच महत्त्वाचा जो आपल्या पूर्ण टीमला सोबत घेऊन जाईल. तुम्ही बघू शकता की माझी टीम मेंबर एकत्रच आहेत, पण तुमचे टीम मेंबर कदाचित तुमच्यापासून खूप दूर राहिले आहेत. इंडिकेटरली तुम्ही जरी आज जिंकला असला तरी तुमच्या टीमची हार झाली आहे. असो, तुम्हाला मिळालेल्या यशासाठी तुमचं खूप खूप अभिमान अभिनंदन. दामिनीने मिळालेल्या यशासाठी तुमचं खूप खूप अभिनंदन असं म्हटल्यानंतर आता अगदी सध्या सरळ शब्दात त्याची कान उघडणी केली होती. तिचे ते शब्द गरम तेल कानात ओतल्यासारखं वाटत होतं त्याला. फाईन मिसेस दामिनी, उद्या आपल्याला एक सोलो टास्क होईल, तर ज्यात मीच विनर असेन की तुम्ही लूजर, कारण बायकांना बुद्धीची कामं करणं कधी जमलंच नाही. ही कामं फक्त पुरुषच करू शकतात. सिराजच्या स्वाभिमानाला ठेच लागली होती जणू दामिनीचं बोलणं ऐकून. स्वतःला सर्वश्रेष्ठ सिद्ध करायचं होतं त्याला आणि त्याचं त्याच तोऱ्यात तो तिला चॅलेंज देतो. त्याच्या चेहऱ्यावर घमंड बघून दामिनी पण हसत हसतच त्याने दिलेलं आव्हान स्वीकारते. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी दामिनी आणि सिराज समोरासमोर बसले होते. दोघांच्या मधोमध बुद्धिबळाचा खेळ मांडलेला होता, तर बाकी बाजूला बसून त्यांचा खेळ बघण्यासाठी उत्सुक झाले होते. बघता बघता खेळायला सुरुवात आहे आणि पहिल्या दोन तीन चालीत सिराज दामिनीचे प्यादे मारून टाकतो. दामिनी मात्र अजून पण शांतच होती. तसा सिराज तिच्याकडे बघून तिरकस हसतो. दामिनी त्याच्याकडे बघून पण न बघितल्यासारखं करते आणि तिची पुढची चाल खेळते, जे बघून आता सिराजच्या ओठांवरचं हसू अधिकच वाढतं. हो, आता दामिनीची कमजोर खेळी बघून हसायला येत होतं त्याला. अहो काय मॅडम, बुद्धिबळ कसं खेळतात हे माहीत तरी आहे का तुम्हाला? धडाधड तुमची सैन्य मारून टाकले मी आणि वजीर पण. ही आहे बायकांची अक्कल गुडघ्यात. असं बोलून तो आता जोरजोरात हसायला लागतो. त्याच्या त्याच्या चेहऱ्यावरचं हसू बघू दामिनी मात्र त्याच्याकडे बघतच तिची पुढची चाल खेळते.
शय आणि मात. त्याच्याकडे बघतच दामिनी बोलते आणि तिच्या जागेवर उठून उभी राहते. तिच्या तोंडून शय आणि मात ऐकून सिराजच्या चेहऱ्यावरचं हसू क्षणात गायब होतं. डोळे फाडून तो खेळत असलेला बुद्धिबळाचा डाव बघू लागतो. ओव्हर कॉन्फिडन्समध्ये त्याने त्याच्या राजाला प्रोटेक्टच केलं नव्हतं. तिचा वजीर मारण्याच्या नादात त्याने त्याच्या राजाला बळी दिला होता. दामिनी अगदी पहिल्या चालीपासून डोक्याने खेळत आली होती, पण तिचा खेळ, तिचा डाव तिने सिराजला शेवटपर्यंत कळूच दिला नाही. मिस्टर सिराज, जास्त काही नाही बोलणार, एवढंच बोलेन की स्त्रियांना कमी लेखण्याची चूक परत करू नका. आपण सगळे इथे जिल्हाधिकारी होण्याचं ट्रेनिंग घ्यायला आलो आहोत ना, एकमेकांशी वैयक्तिक दुश्मनी करायला नाही. आपलेच विचार जर एवढे बुरसटलेले असतील तर समाजात काय परिवर्तन घडवून आणणार आहोत आपण? तुम्ही खूप स्ट्रॉंग आणि समजूतदार आहात. बदलण्याची भावना मागे सारून स्वतःमध्ये असलेल्या माणुसकीला जपा. टास्क काय, पूर्ण जग जिंकता येईल तुम्हाला माणुसकीच्या जोरावर. दामिनीने अगदी सरळ सोप्या शब्दात त्याला त्याची चूक दाखवून दिली होती. काय चुकीचं बोलली होती ती? ते सगळेच इथे ट्रेनिंग घ्यायला, काहीतरी शिकायला आले होते, ना की दुश्मनी करायला आले होते. त्या दिवसापासूनच सिराजला त्याची चूक समजली होती. तेव्हापासूनच त्याने स्वतःमध्ये परिवर्तन घडवून आणलं होतं आणि नेहमीच ऐ ऐटीत राहणाऱ्या सिराजचं हे बदललं रूप बघून पूर्ण बॅच थक्क झालं होतं. सगळेच आता एवढे छान मित्र झाले होते की दुश्मनी कासो दूर लांब राहिली होती आता त्यांच्यापासून. इकडे गावाकडे अनिलचे पण स्वतःला सावरून स्वतःला पूर्णपणे कामात झोकून दिलं होतं त्याने. एवढ्या आठ महिन्यात त्याचे दोन तीन वेळ तरी मुंबईला दौरा झाला होता. त्याला जे काम करायचं होतं ते ऑलमोस्ट झाल्यातच जमा होतं. हां, यात त्याला आमदारांची खूप मदत झाली होती. एवढ्या आठ महिन्यात त्याने बऱ्याच ओळखी निर्माण केल्या होत्या. अगदी राज्याच्या मुख्यमंत्री त्यांच्याबरोबर त्याचं उठणं बसणं झालं होतं. गावची काही अडचण शिवाय त्याचं एक आत्म अतिमहत्त्वाचं काम ते पण आता पूर्ण झाल्यात जमा होतं. आजही तो पंचायत ऑफिसमध्ये बसून त्याच्या कामात गुंतला होता. शाळेचं काम पूर्ण झालं होतं, त्यामुळे आता त्याला लवकरात लवकर शाळा पण चालू करायची होती. कामाचा तसा बराच लोड होता त्याच्यावर. तो कामात व्यस्त होताच की पंचायत ऑफिसचे शिपाई काका आतमध्ये येतात. सरपंच, तुमचे सासरे आले आहेत बाहेर, भेटायचं आहे तुम्हाला म्हणत होते. शिपाई काकाला त्यांना सांगत होते. तसा अनिल स्वतः उठून बाहेर त्यांच्या जवळ जातो. बाबा, काय झालं? सगळं ठीक आहे ना? तुम्ही सकाळी सकाळी इथे?
तो त्यांच्या जवळ जाऊन उभा राहत बोलतो. हो, ते थोडं महत्त्वाचं बोलायचं होतं जावई बापू, ते बोलतात. तसा अनिल त्यांना घेऊन ऑफिसमध्ये जातो. त्यांना बसायला सांगून तो समोर ठेवलेल्या ग्लासमधील पाणी त्यांना प्यायला देतो. चेहऱ्यावरून ते थोडे टेन्शनमध्ये दिसत होते. तसा अनिलला जरा अंदाज आला होता तरी त्याने शांत राहणे पसंत केले. आता सांगा काय झालं? तुम्ही एवढं टेन्शनमध्ये का आहात? त्यांना थोडं शांत झालेलं बघून अनिल जो आहे तो प्रश्न विचारतो. तर आजचा भाग इथे संपतो. आणि नक्की काय विचारणार आहे ते नक्की आपण पुढच्या भागात पाहूयात.